Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwate चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मला भावानं तुम्हाला एक सांगायचं आहे की माझ्या सिस्टरच्या टीमचं एक गाणं लॉन्च झालेलं आहे, मनगटातील र मनगटातील रग आंबेडकर. तर हे गाणं आज लॉन्च झालेलं आहे. तर मी याचं असं छोटासा टेलर्स मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्हाला पुरा व्हिडिओ पाहायचा असेल तर मी तिथं त्या व्हिडिओची लिंक देईल. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल पुरा तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ज्याने लिंक पाहू शकता. भीम जयंती दोन हजार पंचवीस असं भीमगीत खूप छान आलेलं आहे. तर चला मग पाहूया.
जय भीम. मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुझला जग आंबेडकर.
मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर.
डोळस होऊनी बघ आंबेडकर, भासेल तुझला जग आंबेडकर.
मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर.
डोळ.
तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुम्हाला जर फुल व्हिडिओ पाहायचा असेल तर लिंक लिंकमध्ये जाऊन शानी ते व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यामध्ये माझी सिस्टर पण आहे, पिंक साडीवाली माझी सिस्टर आहे. इकडं अशी इकडल्या साईडला थांबलेली माझी सिस्टर आहे. तर माझ्या सिस्टरच्या व्हिडिओला फुल सपोर्ट करा. चला तर मग जय भीम, बाय. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि माझ्या पण चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईबर करा, व्हिडिओला लाईक करा. बाय.